गेली पंधरा वर्षात तू पेंड्यातल्या राजकारणात पंच झाला सरपंच झाला भाजपचं अध्यक्ष झालो आणि हे सगळे असताना सुद्धा आय अशी चर्चा असा की तू झडपी इलेक्शन जे आता येता एक जे चोवीस दीस फक्त उरल्या त्या झडपी इलेक्शनात तू इच्छुक असा पंच सरपंच भाजपचं अध्यक्ष असताना सुद्धा झडपी कित्याक नमस्कार सगळ्यांत पहिले पंधरा वर्ष हा माझ्या परीन समाज कार्य करीता असतांना तीन वेळा पंच निवडून आयो आणि पक्ष म्हणून बी जे पीचे कार्य करता असताना बी जे पीचा म्हणजे अध्यक्ष झालो गेली पाच वर्ष अध्यक्ष असा नॉर्थ कमिटीचे सदस्य म्हणून काम करता सर जो प्रश्न विचारला की झेडपी किती पण हा समाजान काम करताना तीन वेळा हा पंच झालो लोकांना पंच निवडून म्हाका हा सरपंच झालो आणि आज हा लोकांमध्ये काम करतासना समाजा प्रत्येक घटाटक हा काम असताना मग ते युवक म्हणा महिला म्हणा ज्येष्ठ समाज जे जे आमच्या समाजात घटक असतात त्यांच्या मधी काम एक खंय तरी दिसता की तरी एक पाऊल फुडें मारचें आणि आज राजकारण आसतनाच एक तीन वेळा हा पंच जालो सो लोकांची खुबशे माझ्या जे माझे समर्थक असा किंवा जे मल विषय असा दिसता की खेळ हा एक पाऊल फुडे मारून झेडपी निवडणूक लढोवची करून झेडपीच्या माध्यमांसून वावरता आसतना समाजाचा फायदो जावचो किंवा सरकारचे योजना असते सरकारचे विविध योजना ते योजना लोकांमध्ये पावपाक एक बऱ्यात म्हाका एक स्टँड मेळटलो आणि झेडपीच्या माध्यमांसून जसं आय हा माझ्या पंचायती पुरती काम करता झेडपी म्हटलं एक मला वडील एक, एक, एक मतदारसंघ तो पण आठ साधारण आठ पंचायती तो त्या पंचायती मार्फत मला खुपशा लोकांना म्हाका एक बऱ्याचं एक स्टँड मेळटलो आणि त्या माध्यमांसून हाय ते करचे अशी माझ्या खुपशा लोकांची इच्छा असा त्या लागून मला दिसतं खरी हे फुले पावलं एक मारब म्हणून आत्ता ना म्हटलं जाल्यार गेली तुझी कारकीर्द किंवा तुळशीदास म्हणून भाजप असं एक शिक्को बसलेला बरोबर आणि भाजपचे जे आमदार असा विद्यमान आमदार आणि तुमचे रिलेशन तरी बिगाडले असे चर्चेक आसता हे सगळे असताना भाजपची तिकीट तुमकां आसतली पण हांव बी जे पीचे हे कार्य करता आसतना पक्षाचं एक निष्ठावंत आणि एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करता आणि ज्या तर हांव पक्षाची धोरणां सांबाळून फुडें व्हरता ते काम करता आणि सांगलें की आयजूय हांव पक्षाच्या डिस्ट्री हांव मेंबर म्हणून आयजूय हांव काम करता आणि पूर्ण खात्री असा आमच्या पक्षाचे जे ध्येय धोरणं असतात तत्व जे की लोकसेवा मदीं आपण काम करत आणि देश प्रथम या आमी काम करता सो दिसता आयज ज्या लोकां लोकांमध्ये काम करता लोकांकडे म्हणून संपर्क आसा त्या तर असे दिसना की हातून अडचण येऊ शकता म्हणून पूर्ण खात्री असा पक्ष आमचा जो असा भारतीय जनता पक्ष जो असा तो ह्या दृष्टीन पूर्ण खात्री असा की जेव्हा प्रश्न येतो तिकीट टिके। संदर्भात त्यांना नक्कीच माझा विचार करतो अशी पूर्ण खात्री असा जर इन केस ह्याच्या पुढे जर पार्टीन तुझा ना जर विचार जर केला जे तू इलेक्शनात रावतलोच पार्टीचेर पार्टीचे इंडपेंडंस रावतलो काय कशें हा पै शेवटी हे राजकारणान तू जर पुढे तशें तुका सांगलाय हातून म्हाजो वैयक्तिक स्वार्थ काय ना माझे अजून एकच विजन असा की जे हांव आयज राजकारण करूंक सोदता ते माझ्या पेडणेकार भावा भिणी लावन करूंक सोदता वेगवेगळ्या लोकांकडून करू सोदता सो समजा तसो जर विशय तू जर तो विशय जर समजा त्या टाइमा प्रमाणे आता दिसता की हो विषय एक्चुअली जावचोच ना अशी पूर्ण खात्री असा आय एम कॉन्फिडेंट की जेन्ना हांव तू जर म्हटले की गेले पंदरा वर्सां हा पक्षाचे निष्ठेन आणि प्रामाणीकपणे काम करता तरी पूर्ण खात्री असा की अशें हे जावपाक खूप शक्यता कमी असा पण तू जर म्हटले समजा अशें झाले जाल्यार तरी त्या टायमाचेर जशें म्हजे समर्थक माझे जे हितचिंतक असा त्यांचा जो विचार असतो त्या प्रमाणे त्यावेळेप्रमाणे निर्णय घेतला घेतला झेडपी जे तुम्ही येतात कितीतरी विजन असं कितीतरी कामं असतली किंवा त्या मतदारसंघात रावलेली कामं असं असे तुम्ही तुम्ही खोष्टींना प्रायोरिटी दिवसात पळ जर पहिली म्हटलंय की झेडपी हा म्हटलं कियाक तसं एकूच एक कारण असा की माझे विचार कसे हातभार की आमचा जो हो मतदारसंघ असा तो खबर हा इट इज अ फास्टस्ट डवलोपिंग तालुका आयच्या घडे आख्या गोयभर पेडणे मतदारसंघ जो असा व पेडण्या तालुक्या जो असा इट इज अ फास्टस्ट डेव्हलोपिंग तालुका मोपा एअरपर्ट येल्या उपरात आणि जे प्रोजेक्ट हे योजचे आहात त्या प्रमाणे विचार जर केलो तर इट इज द फास्ट डॅवलॉपिंग तालुका इन एंटायर गोवा बरोबर आता तुझे म्हटलं ते म्हटलं तुझा किती उद्देश असा जे कसे पहिले असलेलं पण आयज ह्या फास्ट डेव्हलोपिंग तालुक्या तालुक्या भीत पहिले अजूनही आमचा भाग जो अजूनही ग्रामीणच असेल आणि ह्या ग्रामीणान अजून सुद्धा बऱ्या तर शिक्षणाची सोय ना आजून खुपशे जे एज्युकेशन जे अजूनही गव्हर्मेंट लेवलचे एका वेगळे खरी संतपणे चालू असा माझे विजन किती असं आमच्या या भग्यांना बऱ्या एज्युकेशन ॲज्युकेशन मिळचे हो तातु त्यांचा बऱ्यात उत्कर्ष जावचो व इंथेशन हा स्कूल येऊची हा सेंट्रल स्कूल येऊचे आणि त्या प्रमाणे सुविधा लोकांना मिळचे आणि आयत को खबर आहे शिक्षण असं दुसरं काही पर्याय ना एज्युकेशन इज अ ओन्ली म्हणजे ते नीड ऑफ द आवर वीच विल मेक द सोसायटी स्ट्रॉंगर म्हणजे देशाचा जो भक्कम पायो जो आता तो शिक्षण असा आणि हे गोष्टी जर आम्ही पहिले पेडणे अजून तायना ते त्याच्यासाठी व्हरप सरकारच्या माध्यमातून म्हणा इतर गोष्टी म्हणा एक लक्ष दिवप तातून किती हा ते आपण प्रयत्न करप हो माझा एक उद्देश असा दुसरं उद्देश जो असा अबाउट द हेल्थ सेक्टर आम्ही पळला आज मोपालो आयज आयुष हॉस्पिटल पण कासारवा हॉस्पिटल तसेच असा सो आय थं री वाढतली थे प्रॉजेक्ट येतले थं ख राहतात तांकां सगळ्यांक बऱ्या तर हेल्थ फेसिलिटीज मेळच्यो हेल्थ फेसिलिटी जावच्यो अपग्रेड जावचे हे माझे ध्येय असा आणि ते जर करतलो जाल्यार कशें हा लोकशाहीन लोकमताचो तुका रिस्पेक्ट असा आयज हांव सरपंच एक मागणी मांडता ती पुरती मांडटा जेन्ना हांव एक आठ पंचायती काम करतो त्या माझ्याकडे एक दहा लोकांचा माझ्याकडे म्हाका लोकमत असतं तेन्ना माझ्या शब्दाला खंय तरी वेल्यू जाल्यार आम्ही खंयची तरी मागणी दौरली सरकारनं कोण आमचे आमच्याकडे कोल आसतली हे गोष्टी साध्य लोकांचे पाठिंबो असता पाठबळ आसता म्हणून झेडपी टायमा जाता नंतर तुका लोकमतच्या आधाराचे तू लोकांक आसले गरज आसलेले प्रोजेक्ट फुडले विजिंदूर लोकांना असलेल्या विषय हातीत घेऊन बऱ्या तरेचे सुविधा दिवप प्रयत्न हा करू शकता त्याचप्रमाणे तिसरं सांगता गा। यूथ असलेले यूथ जे आज पहिले असले पेडना खुबशे स्पोर्ट्स क्लब असतात स्पोर्ट्स चालतात पण बऱ्या तरेचे साधन सुविधा ना स्पोर्ट्स मेन्सांकडून ट्रेनिंग करतात त्यांना बऱ्यात त्यांच्या स्पोर्ट्सचा प्रचार करपाक तसे बरेचसे अकॅडमीज एक, नाही ऍक्टिव्हिटीज जायना ते करपाक माझा प्रयत्न असतो आणि एक विषय येता आता इलेक्शन म्हणजे झडपी पी म्हटल्यावर आता ना म्हटल्या जर वीस ते चोवीस दिस उरले काम कशा पद्धतीने चालू असा सुरू केला की के अजून सुरूत करू पण तुम्हाला तुम खबर असतली तुम्ही पत्रकार भाव तुम्हाला खबर असतली की खरी जो मनीस समाजान काम करता त्याचे काम जे असतात म्हाका दिसता सगळ्यांत पयलीं जर कोणाक पत्रांत खबर आसता की कि कोण कितें काम करतले हांवें केन्नाच इलेक्शन मुखार केन्ना काम करूंक ना केन्नाच करूंक ना माझे काम हे प्रामाणीकपणे माझ्या काळजानसून सदांच चालू आसता इलेक्शन किंवां नासूं हांव आयज सुद्दां सुद्धा मदीं सदांच ववरता चिंतूंक ना की हां इलेक्शन येयलें ये काम करता विषय माझ्याकडे ना गेलीं गेली वर्सां सातत्यान सद एव्हरी डे म्हटले आता लोकांमध्ये वावरता लोकांमध्ये काम करता आणि लोकांचे संपर्क नसा मला इलेक्शन आणि काम करणं माझे असे खेळ माझे हे की फक्त इलेक्शन इलेक्शन डोळ्या पुढे दौरून हा थे लोकांना वयता असो माझा विषय ना हा आज सुद्धा एव्हरी डे पेडण्या तालुक्यातल्या प्रत्येक गावांनी वा लोकांमध्ये माझा संपर्क जो असता हो सदा चालू असता आणि ते इलेक्शन ते हो ते बॉर्डर लाईन ना क्रायटेरिया ना ना ते ना आ, ही हो जो काम करता पण हे हा मनातून करता तस कर अपेक्षा लोकांना दिसतात की हा खात्री फुडे सरचे म्हणून माझा प्रयत्न असा पक्ष बांधणीच्या संदर्भात तुमचेकडे बूथ म्हणून हे असत एक आणि एक विषय असा येतो की आज आमदार असा विद्यमान आमदार असा माझी ह्या आमदारही राजन कोरगावकर सारखी व्यक्ती ह्या हातून येतात इतले नवीन नवीन उमेदवार पेडण्या दिसतात हे सगळे जण आपापले उमेदवार घालतलेच आणि ह्या सगळ्या हातून तुम्ही सरस आहात <laughs> पण तुक म्हटलं लोकशाहीन प्रत्येक जण पर्यंत काम करता बरोबर हाऊ माझ्यापर्न काम करता आणि लोकांबर को असा कोण किं काम करता किं उद्देश आता तो पण माझे कॉम्पिटिशन जे असा पण हे कोणा वांडाच ना सांगला आहे हा समाजकार्य जे असा पण हे माझं कर्तव्य म्हणून करता हे माझे ड्युटी म्हणून करता आणि हा जाण की हे नाव तुझ्या नावां घेतल्या ते सुद्धा परीन आपले कार्य करता हा माझ्यापरी कार्य करता शेवटी किती जनता जनाधार असा पण ते आमचे मायबाब असा ते फाले थरतले की बाबा कोणाक जाय कोण आता फाले खरी आधार येतो हे जनतेक खबर असा फाल्यां इलेक्शन असल्या उपरात खूपशा लोक येतले आपले उमेदवारी दवरतले तात्पुरते येतले पण तसं माझा विषय ना हा जेव्हा सांगल्या प्रमाणात हा जे काम करता ते लोकांसाठी करता सो लोकांनी जर आणि माझे असे खरंच बंधन ना लोकांनी माकाच देऊ जाय म्हणून आणि तुक एक सांगता हा पेडणेकर असा पण रे हे खूप स्वाभिमानी लोक असा आणि त्यांना सगळं खबर हा कोण किती आणि कोण किंवा ना आणि माझ्या पूर्ण खात्री आहे माझ्या कामाच्या बळाचे आणि ज्या प्रमाणे आहे हा ये प्रयत्न केला त्या आधाराचे लोक नक्कीच जरी सांगितलं जरी लोक असले हे आप काम करतात म्हणता ते आपल्याकडे काम करता लोक थरतले कोणाक सपोर्ट करतो आणि कोणाक हात दिवत तुळशीदास गावस म्हणून आज संपूर्ण पेडणे तालुक्यात एक परिचित अशी व्यक्ती करोनच्या टायमार बऱ्यापैकी तुम्ही काम केले लोकांबरोबर सगळ्या त्यांच्या अडी अडचणींक पवलं इतले नू तर भाजपचे अध्यक्ष असताना प्रत्येक गोष्टीक तुम्ही हात घातलो मोपा इंटरनॅशनल एअरपोर्टच्या वेळात सुद्धा टॅक्सी भावांचा जेव्हा प्रॉब्लेम आलो त्यांना काउंटर दिवप प्रश्न आलो आणि हे सगळे असताना आज तुम्ही त्याच्याच बरोबर त्याच हे सगळे लोक तुझ्या बरोबर येत्या त्या इलेक्शन रावतले काय पण सांगला कसे की ज्या तर <coughs> आहे माझे काम केला एक माझे कर्तव्य समजून की हा एक हा जन्म ह्या सो माझे कर्तव्य खरं ते लोकांमध्ये आपण काम करत लोकांना खैतरी आपण आधार दिवस आणि जाता जे अडल्या अडल्याक आपण सपोर्ट करत हे हा एक आता हाय तुम्ही सांगला हाय खासना निवडणूक किंवा इलेक्ट्रेशन काम करू ना पण लोकांना दिसता की बाबा ही खरी बरी व्यक्ती असा आम्ही सपोर्ट करतो जाल्यार म्हाका नक्कीच खात्री आहा लोक ताचेर विचार करून म्हाका हात दितले असो म्हाका पूर्ण विश्वास कितें आसा की हांव एक पेडणेकार कळ्ळें तुका मूळ पेडणेकार आनी आमचो पेडणेकार जो मनीस आसा पळय हो सदांच मनीस म्हणजे मनी खूब मनी प्रामाणीक मनीस कश्ट करी मनीस ताका जेन्ना कोण जेन्ना खंय तरी केन्ना कितें हात दिता पळय तो केन्नाच ताजेर बेमान जायना हो पेडणेकार जो आमचो एक वेगळो आमची वळख आसा आख्या गोंयभरांत म्हणून म्हाका खात्री आसा माझ्या केल्ल्या कामाची पावती किंवा त्यांच्या बळाचे डेफिनेटली लोक म्हाका साथ दितले इलेक्शन समके देगेक पावत आयल्लेले असा आणि तुम्ही इलेक्शन म्हणजे राजकारणात फुले सरत आसात येणाऱ्या निवडणुकीत झेडपीन तुम्ही निवडून येऊचे अशी सगळे सर्व जे पेडणेकर असा पण तर्फे हा तुम्हाला शुभेच्छा जी दिंटरव्यू अस ती कवर करता थँक्यू देव खूप खूप धन्यवाद